दिवाण दिला होता
याला याला पोचतो
त्याला पुढे एवढा मोठा आहे.
आपल्या तल्यान जात नाही तिकडे तल्यान
इथले आपले पण जायचं ना एकदा.
इकडे घ्या.
आपल्या तल्यान होता येत नाही.
शिवरी आहे, कोण बोलतो भुताळी? शिवरी पकडायची.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आपण पारंपरिक अशी आपली मच्छीमारी करायला आणि आज गोलव्याला आलोय. काही लोक गोल आमच्या इकडे गोलवा बोलतात, काही लोक एंडी बोलतात. आणि आपल्या आज व्हिडिओसाठी स्पॉन्सरशिप दिलेले आहे सागर पाटील यांनी, दहा हजार रुपये दिलेले आहेत. आणि आज बघूया किती मच्छी भेटतंय. स्पेशल आम्ही गावी आलेलो मस्त की मच्छीमारी करायला आणि तर बघूया कोलबी जिताडी काढू, जे पण असेल तुम्हाला बघायला मजा येईल व्हिडिओ. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपली लाय व्हिडिओ लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा मस्त की. याच्यातच चल सुरुवात
त्याच्याने जाता.
जिताडी दगडी हलवा जरा.
दे बोलवा. आता ह्याच्यात व्यवहार करायचा आहे आपल्याला. मोठी मोठी कोलबी आता बघूया काय काय भेटतंय. आपण जाऊया इथूनच चल.
मित्रांनो, कोलबी आलेली आपल्याला. अशा प्रकारे कोलबी आलेली आहे. बारीक आहे कोलबी हाय.
थांब, कोलबी आहे ही बघा, कोलबी बघा, बारीक मोठी मिक्स आले पण आले. टाप बघा,
हम्म.
कोलबी भरपूर आहे, बारीक आहे.
हम्म. आता आता हे झाले ना, बारीक उद्या उतारली.
हे बघा, मे महिन्यापर्यंत सॉलिड होईल,
हम्म. मी महिन्यानं आता होईल ते पंधरा दिवसांनी होईल.
दोन महिन्यात. हे बघा, पहिलाच मारलाय आणि पहिल्याच गोलव्याला एवढी भेटले. कोलबी आहे भरपूर, बारीक आहे, पण पंधरा दिवसांनी मोठी होईल. तर आपण परत नवरात्रीला येणार आहोत, परत काम परचेस करू.
कोलबी बघा, एक नंबर कोलबी येते, पण साईज बारीक आहे.
चिंबोर आलाय बारीक, बघू शकता तुम्ही. कोलबी आले चांगले मस्त आले कोलबी.
इकडे इकडे उराल, इकडे इकडे उराल, इकडे इकडे हाताजवळ हातात
कोलबीची जादू दाखवतो बघा, सॉलिड आहे यान. मस्त टाप आलाय. थांब थांब, माझ्याकडे घेत आता निघत. थांब.
वरती घेतो
कोलबी बघा मित्रांनो, दिसतंय कारण आता ही व्हिडिओ बघून आमच्या गावातली पोरांना जरा उती येईल ना ह्याच्यावर येतील. सॉलिड कोलबी आले जबरदस्त.
तिथे हाताजवळ ये आता वरती घे. नाही नाही वरती तो एक टापायला उराला येतो मोठा तो तो तिथे दांडे जवळ जरा
पुढे झाले, चल आपल्याकडे बरीच आहे. इथंच घे, पाणी मारायला भेटेल. कोलब्या बघा कसले मोठ्या मोठे, तिला बोलतात असले माल. सॉलिड आले कोलबी. हा तिसराच आहे, तिसऱ्यानं दमली छाप. कोलबी बघा काय भेटले.
त्याच्यानं पण भेटेल आता संध्याकाळ झाली ना. बॅटरी आणा विसरलो, त्यांना पाठवतोस
बॅटरी मागव घे, आपली गाडी आहे, दोन मिनिटं थांबल्यास गाडी पचकन येईल.
काय तिथं खराब होतीच आहे वरती. प्रथमेश नसला ना तर समोरचा करा खराब आहे ना त्या जवळचा, तिथेच आहे बॅटरी.
तुम्ही पण नेलीस ना.
चार्जिंग बी केलेली आहे मी काल फुल चार्जिंग केली.
हे बघा
तुला लावली
खाली लावून घे. कोलबी आले ये लवकर ये पाहिजे, यंदा इथं कोलबी आहे तुला. लवकर ये, फास्ट आहे, जायचं आहे. इथे इथे ताणव ताणव. मित्रांनो कोलबी एक नंबर आले. काचका बघा जालीला कशी लागली. हे बघा जालीला मासं बघा कशी लागली. कोलबी एक नंबर आले,
घेऊन घे
एक नंबर कोलबी आले. थांब, मोठा डाप आला निसता.
घेऊन घे कशी उरल ती.
डागर आली,
हा आता घेऊन घे. कसं कसं
डागर आली ना.
बरोबर असं चावलं.
कोलबी चांगली आली.
हे होते
बघा मित्रांनो कोलबी बघा, झोल्यास काम होते. जिल्या कोलब्या खायला टेस्टी,
ताजा ताजा माल.
ताजा ताजा माल. आमचा तात्याच आहे का भाई, नवीन पाहुणा आहे व्हिडिओमध्ये. दादा यूट्यूब बघतोस की नाही?
हा बघतो.
यूट्यूब यूट्यूबवरती व्हिडिओ आपले टाकणार आहे का?
हां
सबस्क्राईब कर आपला चॅनल आणि त्यांना पण सांग सबस्क्राईब करायला लोकांना पण.
हां
कोलबी बघा तीन झोल्याची, तीनच झोलं मारलं. हा चौथा आहे, काम पच्चीस आहे. छान मस्त आली, मोठी आली, त्याच्यापेक्षा ही मोठी आली.
हम्म. त्याच्यातून येईल आता परत दुसरीकडे आहे ना वरचं.
हम्म. जास्त बारीक नको.
हम्म. मस्त भेटत दोन पांढरे व्हायचे
पांडू मग गेला काय? आहे
आहे त्याची पोरगी आहे आहे सोनस आहे.
चल अंदाज काय. मित्रांनो चार झोले मारले, चार झोल्यां कोलबी बघा, जिल्या कोलब्या, काम झाला, काम पंचवीस.
गावठी गावठी गाव गावठी माल
असा माल कुठे भेटायचा पण नाही तुम्हाला, एक नंबर माल भेटला,
गावठी माल.
काम पंचवीस केला. धर. बॅटरी किती आहे? हे नेट बंद केलास ना? जोरान काय ते खारबार खारबार कर. ते मोठ्या कोलब्या नाही काय ठेवते त्यात, त्यातला भेटाय पाहिजे. हा ते भुच्चू लावायचं वरती, भुच्चू पाठीमाग. आता जरा आज घे. अरे कोलबी आले का कस? आता रे कोलबी आहे.
हम्म.
जसे जशी सान व्हायला लागली तशी तशी कोलबी यायला लागली. टापा बघ काचकी चालेल.
हम्म.
थांब, हे अशीच उचलतो.
हम्म.
टापा बघा भावसाव, एक नंबर. हे बघा टापा बघा, कचकवणी ब्रँडेड माल. थांब, बारीक कोलबी जाम आहे.
आता जाम असा काय करायचा, हा मधीत ना इथनं असा तिकडे टाकायचा डायरेक्ट, इथनं असा मधीतनं डायरेक्ट त्या कोपऱ्यात जायचं नाही.
हम्म कुठं थांब. वंड बघा किती आहे, काठी खाली लाव. वंड बघा किती आहे, वंड. अरे लांब हो जरा,
घरी मारून जायला लागेल.
इकडनं जाईन. थांब, चिखल घेऊ दे मध्ये. थांब, मी येतोय मी येतोय म्हणजे पुढं.
इकडे ये, इकडेच येतो मग जरा इकडेच ये. हम्म.
मित्रांनो कारपाल कसली गेली, शूटिंग चालू पाहिजे होती रे. खतरनाक कारपाल आली असली तर बारा.
बघूया आले का नाही बघूया. इथे धरतो ना, ते आले असले तर उरून जाईल वर.
आले काय
काय माहिती दिसत नाही. आले आले वाटतं. बघू जाईल मोठी मोठी ना.
कोलबी पण कसली आले, खतरनाक. थांब थांब थांब, नको उडवू नको.
करण कोलबी हा बघा, रापाट्या कोलब्या बघा, याला बोलतात असली ब्रँडेड माल. बम्बई में सब बावर्ची जैन सब लाइन में लगे हैं, असली माल इधर ही मिलता है हमारे पास. आ जाओ भाई लोग, किसको चाहिए तो बोलो. बारह सौ रुपये किलो, बहुत महंगी है, लेकिन ऐसा माल किधर मिलेगा नहीं भाई साहब. कोलब्याचा टापा बघा, असली करपा सॉलिड गेले त्या जीवाला लागली पण माझे.
हम्म, ते उराले हो वरती पाण्यात हे गेले ना, ते पाण्या पण वांडा होता ना त्यानं उचला.
पाना काय करू पण नाही शकत.
हम्म. उचलाय पण भेट भारी पडते इथे मला.
व्हिडिओ सगळी वाटते ह्याच्यानंच येतील व्हिडिओ बघून आता. काय रे करण हेरो क्या लागलाय थांबता तेच ना कोलबी हाय
काय काय
भारी अशी भेटली तर आपल्याला काय दहा दहा डाबा भेटली ना अशी.
संपलं होय रे, दोन तीन हजार दोन तीन हजार मध्ये काम होईल.
तात्याच बोलते दोन कांजाची झाली. अरे आखी भरल्याशिवाय आपण निघायचाच नाही आज बाहेर. तात्यास तू कांजाची बघूच नको कशात.
त्याच्यात त्याच्यात पण जाऊ तो वरती आहे.
अरे आखी तल आपलं जाईल तात्यास, आता काय करतेस? आज आखी भरल्याशिवाय काय घरी जावायचं नाही.
बॅटरी आणा पाय बॅटरी
राडा करू आपण डायरेक्ट यशपालला जेवायला जाऊ पाहिजे. रात्री बारा वाजता आपण दोघात जाऊ.
बॅटरी आणा पाहिजे की
बॅटरी आणू घे, गाडी आहे आपली. ठीक आहे. हे बघा आजान झाले, आता असली कोलबी, आता असली कोलबी तुम्हाला दाखवणार. दाखवतो मी व्हिडिओ मध्ये, मजा बघत राहा फक्त, कोलबी बघत राहा आता. माझ्या अंगावर चल पटापट
तिकडे तू तिकडे जरा पुढं. हा, काय उठली हो.
इकडे माझ्या अंगावर ये. फाशी जरा आता कारपाल एक अशी कशी खेचून घेतो ना, घेत जोरात.
हा, उरशील वरती होय, जास्त जरा नको
होय बघा कोलब्यांची, हे बघा टापा बघा, सापाटी टापा, जेवाय पण मजा येईल. टापा बघा एक नंबर टापा,
बरोबर आहे हा.
टापा मस्त आहेत. असे टापा भेटले पाहिजे, असे टापा भेटले मजा येईल.
सगळ्या आडव्याच घेतलेस ना, ते येत नाही तर येणार नाही. बरं जवळ ये. मित्रांनो कोलबी बघा काय आले, जादू कोलबी, जादू. ही बघा टाप बघा कसला मोठा मोठा आहे. हा बघा टाप बघ, याला बोलतात जादू कोलबी.
बा
बाप असा टाप आला ना पाच हजार किलोला इको कोलबी, अशी पण नाही, साधे सुधी नाही. टापा बघा रावस कोलबी रे, एक नंबर खतरनाक जातेस.
तुला बोललो ना माल यायला येईल म्हणून मला माहिती आहे, कारण आम्ही येतो ना आम्ही
टाप बघ असला मोठा आहे. तर व्हिडिओ बघून इथं ताल्यावरती डाका टाकणार गावातली लोक शंभर टक्के.
सगळ्यांना सांगायचं ना ह्या तल्यान एवढी येते आणि त्या तल्यान तरी येते.
आता व्हिडिओ टाकेन तर काय आता यूट्यूबवरती डायरेक्ट फेमस होईल आपला.
हां.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला बारा मुंडी भेटलेल्या याच्यात आणि आमची व्हिडिओ मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे आम्ही शूटिंग करा अर्धीच केली आणि आता तुम्हाला दाखवते कोलबी किती भेटली. असली माल, ब्रँडेड माल. हा बघा ब्रँडेड बारा मुंडी कसला भेटलाय बघा, बारा मुंडी जितारा
काय तो
कसला भेटला हा बघा.
एवढा
काम पच्चीस केलाय. आता याला फ्राय करून खाणार मस्त. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आना काय करा, सबस्क्राईब करो. <laughs> भाग गए हो. चलो बाय बाय, टाटा. लाईक करो, सबस्क्राईब करो.
चल लाईक करून सबस्क्राईब.
हमारे मदर को लो, <laughs> मदर इंडिया को ले लो वीडियो में.
साफ करा. हो, साफ करा पाणी तापेपर्यंत.
ना मी ताल्यात चाललंय.
कुठले?
कशाला?
अरे वो मुरी चाहिए तेरे को.
आग लागू देतात आल्यावर.
अरे डर रहा है, बंद कर.